काँग्रेसच्या प्रवक्त्या व माजी नगरसेविका हेमलता पाटील तसेच नाशिकरोड येथील प्रभाग क्रमांक 18च्या शिवसेना ठाकरे गटाच्या नगरसेविका रंजना बोराडे यांनी आज दिल्ली येथे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आहे. हेमलता पाटील आणि रंजना बोराडे यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्यामुळे शिंदे गटाचे नाशिक शहरातील ताकद आणखीनच वाढणार आहे. या अगोदरसुद्धा अनेक नगरसेवकांनी शिंदे गटात प्रवेश केला. प्रवेश केलेल्यामध्ये काँग्रेसच्या राज्याच्या प्रवक्त्या आणि माजी नगरसेविका हेमलता पाटील तसेच शिवसेना ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका रंजना बोराडे यांचे सुपुत्र राहुल बोराडे यांनीसुद्धा शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसकडून हेमलता पाटील मध्य नाशिकमधून इच्छुक होत्या. मात्र महाविकास आघाडीमध्ये सदरची जागा शिवसेना ठाकरे गटाला गेल्यामुळे त्या नाराज होत्या. त्यामुळे त्या शिवसेनेत प्रवेश करणार हे निश्चित झालं होतं. तसेच नाशिकरोड येथील प्रभाग क्रमांक 18च्या शिवसेना ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका रंजना बोराडे यांचे पुत्र राहुल बोराडे यांनीही शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. त्यांच्या या प्रवेशामुळे जेल रोड परिसरात शिवसेना शिंदे गटाची ताकद आणखीन वाढलेली आहे. रंजना बोराडे आणि त्यांचे पती कैलासवासी प्रकाश बोराडे हे गेल्या 30 वर्षांपासून जेल रोडमधील प्रभागातील प्रतिनिधित्व करत आहेत. या प्रवेशावेळी विधान परिषदेच्या माजी सभापती नीलम गोऱ्हे, माजी खासदार हेमंत गोडसे, शिवसेना नाशिक शिंदे गटाचे नेते अजय बोरस्ते आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.